नमस्कार, आपला महाराष्ट्र डिजिटलमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयात एका महिलेने गोंधळ घालून कुंड्या फोडल्याची आणि फडणवीस यांच्या नावाची पाटी फेकल्याचा प्रकार समोर आलाय. सोलापूर जिल्ह्यात यंदा पावसाळ्यात मृगाच्या पावसाने चांगली साथ दिल्यामुळे सरासरीच्या जवळपास तिप्पट प्रमाणात सोयाबीनची पेरणी झाली होती. मात्र आता जास्तीच्या पावसाने सोयाबीनचे पीक धोक्यात. पुण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृष्टी प्रणालीद्वारे सोलापूर विमानसेवेचा होणार होता औपचारिक शुभारंभ. मात्र पंतप्रधानांचा दौरा रद्द झाल्यामुळे लांबणीवर पडला आहे. मुंबई विद्यापीठाच्या नोंदणीकृत पदवीधर गटाच्या अधिसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू असून यंदा तेरा हजार चारशे सहा मतदारांपैकी जवळपास पंचावन्न टक्के मतदारांनी मतदान केले. मिठाई विक्री दुकानाचे कुलूप तोडून चोरट्यांनी रोकड आणि अडीच किलो आंबा बर्फी चोरून नेल्याची घटना पुण्यातील येरवडा भागात घडली. पुण्यामध्ये रिपब्लिक शहर अध्यक्ष परशुराम वाडेकर यांना जीवे मारण्याची धमकी आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी डॉक्टर अमित कस्तुरीलाल लुथरा यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यात नाना पेठेत एका जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा. पोलिसांच्या कारवाईच्या भीतीने जुगार खेळणाऱ्यांमधील एकाने इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून खाली उडी मारली, त्यात त्याचा मृत्यू झालाय. चिंचवडच्या आरोपीने पोलिसांच्या अंगावर घातली गाडी, पोलीस अधिकारी थोडक्यात बचावले. वनराज आंदेकर खून प्रकरणात पिस्तूल पुरवणारा सराईत गजाआड, गुन्हे शाखेची कारवाई. काँग्रेसचे माजी मंत्री रोहिदास पाटील यांचे शुक्रवारी सकाळी निधन झाले. नाशिकमध्ये दहा हजार रुपयांची लाच शासकीय कार्यालयात स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिंडोरी तालुक्यातील वणी येथील तलाठी शांताराम गांगुर्डे यास ताब्यात घेतले. नाशिकमधील घटना, पित्ताशयातील खड्यांच्या शस्त्रक्रियेवेळी डॉक्टरने महिलेची रक्तवाहिनी आणि पित्तनलिकेला दुखापत केल्याचं उघड. आधी भरपाई म्हणून अकरा लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली, मात्र नंतर भरपाई नाकारून महिलेला धमकी दिली. आम्ही जे तुम्हार पुन्हा ऐकू येणार भूलभुलैया तीन सिनेमात पुनरागमन, कार्तिक आर्यनच्या सिनेमाचा टीझर प्रदर्शित. मॉडेलिंग सोडून स्वीकारला अध्यात्माचा मार्ग, आशिकी फेम प्रियंका ग्रेस रॉय आहे राहुल रॉयची मानलेली बहीण. भारत बांगलादेश कानपूर कसोटीच्या पहिल्या दिवशी बांगलादेश संघाच्या चाहत्याला कानपूर स्टेडियममध्ये मारहाण, शिवीगाळ करून जमावाने हल्ला केल्याचा आरोप. ऑलिम्पिक हॉकी विजेते राहिले बाजूला, चाहत्यांची सेल्फीसाठी डॉली चायवाल्याच्या बाजूला गर्दी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपला महाराष्ट्र डिजिटल. नमस्कार.